सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा. नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यकर्ता मेळावा संपन्न. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, बहुजन विकास आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपाई गट, पिरिपा क आघाडी नागपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यकर्ता मेळावा गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी नागपूर येथे सायंकाळी ठीक साडेपाच वाजता शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री विकासभाऊ ठाकरे, माजी केंद्रीय मंत्री श्री विलासराव मुत्तेमवार, नागपूर लोकसभा क्षेत्राचे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, बहुजन विकास आघाडी, पिरिपाक आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत पश्चिम नागपूर काँग्रेस कमिटीमार्फत भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचकावर माजी केंद्रीय मंत्री विलासभाऊ मुत्तेमवार, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी महापौर विकासभाऊ ठाकरे, माजी मंत्री माननीय अनिस अहमद साहेब, काँग्रेसचे युवा नेते विशाल मुत्तेमवार, काँग्रेसचे नगरसेवक श्री हरेश गालवंशी, नगरसेवक श्री नितेश गालवंशी, नगरसेविका दशनी धवड, घनश्याम भांगे, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष विलास भालेकर, माजी नगरसेवक श्री अरुण ढवरे, सरस्वती सलामे, ईश्वर वरडे, प्रमोद ठाकूर, देवेंद्र रोटले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी लोकसभेचे उमेदवार नानाभाऊ पटोले बोलत होते.
जातीवाद इथे आहे. गडकरीच्या आजूबाजूला कोण लोक आहेत, जे कोणी लाभार्थी ठरलेले आहेत, त्यांचं लाभार्थी हा शब्द वापरला होता विनोद भाऊ त्या लोकांनी. लाभार्थी, तर लाभार्थीमध्ये कोण आहेत गडकरीच्या आजूबाजूला? त्यांचा तो पी आहे दिवे देऊळगावकर, त्यांच्या प्रॉपर्टी किती आहेत माहिती आहे तुम्हाला? दोनशे पाचशे कोटीचे मालक आहेत आता ते पाचशे कोटीचे मालक आहेत. आणि इथं आमच्या गावामध्ये जो ऑटो चालवणारा माणूस होता ना, त्याचाही धंदा बंद केला. आणि जी जी काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला बिघडवण्याचं काम हे लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की ही निवडणूक ही काही गल्लीची निवडणूक नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. ज्याप्रमाणे नरेंद्र मोदी संविधान आणि सगळ्या धर्माला नष्ट करायला निघाला, ज्या भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यात आणि आमच्या नागपूर शहरामध्ये आहे, त्यांनी आमच्या शहरातले साडेचारशेच्या वरचे देवळं पाडले, बुद्ध विहार पाडले, दर्गा पाडल्या. ज्यावेळेस गडकरीचा जन्म झाला नसेल, ज्यावेळेस या फडणवीसचा जन्म झाला नसेल, तेव्हा हे मंदिरं होते. पण या लोकांनी यांचे मंदिरं पाडण्याचं आणि सांगतात की तुम्हाला मंदिर वाचवायचं असेल तर पैसे भरा. अहो साले, एकीकडे तुम्ही राम मंदिर बांधायला निघालात, लोकांकडून पैसे गोळे केलात, राम मंदिर तर बांधलं नाही. राम मंदिर वही बनाएंगे पर तारीख नहीं बताएंगे.
आणि आमच्या शहरातले मंदिरं पाडले, आमच्या शहरातले दर्गा पाडले, आमच्या बुद्धविहार पाडले आणि म्हणून आमच्या भावना पण दुखवल्या. कारण की लोकांमध्ये जो रोष आहे, लोकांमध्ये यांच्याबद्दलचा जो राग आहे, तो राग आपण लोकांनी वोटामध्ये परिवर्तन करायची ही वेळ आज आहे.
यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री विकासभाऊ ठाकरे बोलत होते.
मित्रांनो, या देशात लोकांचा विश्वास हा पक्षावर असतो आणि जेव्हा नरेंद्र मोदी हे प्रचारासाठी निघाले तर त्यांनी जनतेला इतकं मोठं आमिष दाखवलं की आम्ही सत्तेवर आल्यास पंधरा लाख रुपये तुमच्या खात्यात टाकू. आता कोणीही सामान्य माणूस असेल जर त्याला वाटत असेल की एवढा मोठा मुख्यमंत्री राहिलेला, चारदा गुजरातचा मुख्यमंत्री होता, छप्पन इंच छातीचा हा माणूस सांगून जावा की मी तुमच्या खात्यात पंधरा लाख रुपये टाकेल, तर कोणीही विश्वास करेल ना? कारण की सर्वांना माहीत असते की आज हा एकदा मत मागायला आला आहे, पाच वर्षानंतर पुन्हा आमच्याजवळ यायचं आहे याला. तर लोकांनी या खोट्या घोषणांवर विश्वास करून नरेंद्र मोदी यांची सरकार या देशात आली.
या मेळाव्याचे मंच संचालन श्री सुभाष मानमोडे यांनी केले. या मेळाव्यासाठी हरीश यादव, सुधाकर बोरकर, दीपक वानखेडे, नितीन माहुरे, विश्वनाथ देशमुख, संतोष टेकाम, समीर काझी, अझीम शेख सर्व कार्यकर्ते, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र चोवीस आवाजसाठी रोशनी वानखेडे, नागपूर. महाराष्ट्र ट्वेंटी फोर आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा.